नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सोलापूर लोकसभा दोन हजार चोवीस चौदाव्या फेरीचा निकाल जाहीर. राम सातपुते आघाडीवर. चौदाव्या फेरी अखेर राम सातपुते बारा हजार मताने आघाडीवर आहेत, तर प्रणिती शिंदे या पिछाडीवर आहेत. नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सोलापूर लोकसभा दोन हजार चोवीस चौदाव्या फेरीचा निकाल जाहीर. राम सातपुते आघाडीवर. चौदाव्या फेरी अखेर राम सातपुते बारा हजार मताने आघाडीवर आहेत, तर प्रणिती शिंदे या पिछाडीवर आहेत.